तर गुड मॉर्निंग गाईस. सकाळी सकाळी झोप झाली 7 वाजता. झोप झाल्यानंतर बाहेर येऊन पाहतो तर काय मामाचा मुलगा गाडी धुवत होता आणि इकडे बघतो तर काय दीदी फ्रेश होऊन रेडी होऊन तयार झाली होती की आपल्याला आज फिरायला जायचं, पप्पा फिरायला घेऊन जाणार. तर गाईज आज आम्ही जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन करायला लेण्याद्रीला आणि ओझरला. तर सुरुवात झाली आमची प्रवासाला. श्रेयस लव मीटिंग होते म्हणून श्रेयस गेला मामाच्या मुलासोबत टू व्हीलरवर. सुषमा, श्रेयांशी आणि मी आम्ही पोहोचलो लेण्याद्रीला. तर आम्ही गाडी पार्क केली आणि पाहतोय तो खूप सारी गर्दी. तर गाडी पार्क करून आम्ही निघालो चालत चालत गणपती बाप्पाचं दर्शन करायला. वरती पाहताय तर खूप उंचावर आहे लेण्याद्रीचं मंदिर. मग आम्ही चालत निघालो. सुषमा आणि श्रेयांशी स्ट्रगल करतायत आत्ताच चालायला. तर पायऱ्या सुरू झाल्या. समोरच आपल्याला तिकीट घर दिसते. तिकीट घरातून तिकीट घेऊन आम्ही निघालो वरती दर्शन करायला चालत चालत. चालायला खूप मोठं होतं, त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू चालत होतो. खूप स्ट्रगल करत होते चालायला. इथं बसले सगळे, थांबले दमल्यानंतर. मग तिथून पुढं आम्ही परत निघालो वरती आणि फायनली आम्ही वरती पोहोचलो. खालचा नजारा बघून समोर पाहतो इथं सुंदर अशी लेणी आणि त्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती. त्याच्यानंतर मग आम्ही चालत चालत निघालो गणपती बाप्पाचं दर्शन करायला वरती. सुषमा आणि मावशीने श्रेयांशीला उचलून घेऊन वरती पायऱ्या चढवल्या. त्यानंतर समोर आम्हाला बाप्पाचं दर्शन झालं, मन भरून आलं बाप्पाला पाहून. मग त्याच्यानंतरच सगळ्यात आम्ही जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. गाईस तुम्ही पण दर्शन करा लेण्याद्री गणपती बाप्पाचं. मग त्याच्यानंतर साईडलाच महादेवाचं दर्शन घेतलं. मी दर्शन घेतल्यानंतर श्रेयांशीने सुद्धा दर्शन घेतलं. मग सोबत तुम्ही पण दर्शन घ्या. त्याच्यानंतर बाहेर येऊन पाहतोय तर काय एक माकड बसलं होतं आणि खात असल्यामुळे ते खूप चिडलेलं होतं. श्रेयांशी आणि सुषमा त्याच्यापाशी जाऊन थांबले होते, पण ते चिडल्यामुळे हे दोघं निघाले आपल्या खालच्या प्रवासाला. श्रेयांशी हळूहळू उतरत होती. त्याच्यानंतर आम्ही आलो खाली लेणी पाहायला. लेणीमध्ये सुंदर अशी कलाकृती पाहून मन भरून आलं. त्याच्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. त्याच्यानंतर पाहतोय तर काय खूप सारे माकडं वेट करत होते. त्यांना बहुतेक खूप सारे भूक लागली होती. आम्हाला जायतो इतक्या खाली. त्याच्यानंतर एक माकडाला समोर बोलवलं आणि त्याला दिले बिस्किट. एक बिस्किट खाल्ल्यानंतर त्याला अजून पाहिजे होतं. त्याच्यानंतर अजून एक त्याला बिस्किट दिलं. 2 बिस्किट घेतल्यानंतर तो सुद्धा मागे गेला. त्याच्यानंतर समोर पाहतोय तर काय अजून एक माकड होतं. तर श्रेयस त्याच्याकडे गेला आणि त्यालाही 2 बिस्किटं दिली. आमच्याकडे बिस्किट कमी असल्यामुळे आम्ही थोडे थोडे वाटत चाललो होतो. खाली येतोय तर समोर पाहतोय तर अजून एक माकड होतं. ते त्याच्या खाण्यामध्ये व्यस्त होतं, परंतु <laughs> सुषमाने त्याच्या तोंडापुढं बिस्किट नेलं आणि त्याने ते बिस्किट घेतलं. मग आम्ही फायनली खाली आलो. श्रेयांशीला मी घेतलं होतं. श्रेयांशी आणि मी खाली पोहोचलो तिकीट घरापाशी. मग तिथून सुषमा ही प्रसाद वगैरे घेत होते. नंतर खूप तहान लागल्यामुळे आम्ही उसाचा रस प्यायचं ठरवलं. उसाचा रस घेतला, सगळ्यांनी उसाचा रस पिला. मग त्याच्यानंतर पुढे निघालो आम्ही, पार्किंगपर्यंत आलो. मग आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला ओझरचे गणपती बाप्पाचे दर्शन करायला. आम्हाला दाखवत होतं 12 किलोमीटर 17 मिनिटाचा रस्ता होता आणि 1:55ला आमचा अरायवल होता. तर फायनली आम्ही आमची कार पार्क करून आम्ही निघालो गणपती बाप्पाचे दर्शन करायला. इथं तुम्ही पाहू शकता अष्टविनायक दर्शन, जे पुणे जिल्ह्यामध्ये 8 गणपती बाप्पाचे मंदिर आहेत. तर इथे पुढे आपण पाहताय की मंदिराकडे जायचा रस्ता सुरू होतो.
फायनली आम्ही पोहोचलो बाप्पाच्या दालनामध्ये, जे की खूप सुंदर दिसत होतं. समोर दोन्ही साईडला दुकानं होती आणि वरती झुंबर अतिशय सुंदर दिसत होतं. मग बाप्पाची मूर्ती पाहून मन एकदम भरून आलं, मन तृप्त आलं. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि मग सुषमा यांचा फोटोशूट सुरू झाला. त्यात श्रेयांशी खूप खुश होती. तिला घेतला होता गॉगल, ती गॉगल लावून फिरत होती आणि खूप खुश दिसत होती. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. वाटेत आम्हाला छत्रपती श्री शिवाजी महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती दिसली. मग आम्ही फायनली आमच्या मामाच्या घरापाशी पोहोचलो. तर गाईज, व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा.